नमस्कार मित्र हो, मी महेश नामदेव तिवाडे आपली स्वयलिखित प्रेमकविता वेडा झालो मी तुझ्या प्रेमामध्ये आपल्यासमोर सादर करत आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बचपना तुझ्यात तुझा फ्रीली बिहेवियर, करते ना मला प्रेम वेडा, तुझा रुटलीवाला केअर. सुंदर रूपाला तुझ्या गुलाबाचा गंध ग, तुझ्या प्रेमात मी झालोय बेधुंद ग. देखणं रूप तुझा जणू सोनपरी, माझ्या जीवनात तू जणू फुलपाखरू फुलावरी. गोड हास्य तुझा जसा फूल बहरलेला, माझ्या हृदयात तू जणू चित्र कोरलेला. साऱ्या बागेत फूल जसं पानामध्ये दिसती तशी तू या साऱ्यामध्ये. सुंदर किती जसं चांदणं टपोर ताऱ्यामध्ये. तू कल्पना जणू माझ्या स्वप्नातली, किती खास आहे तू माझ्या जीवनातही. भेटली साऱ्यात आकर्षक किती, जणू पुष्प आहे तू गुच्छातली. जशी शोभा जंगलाला हिरवाई जंगलात, तशी सुंदर सृष्टी तू माझ्या जीवनात. वेडा झालो ग मी तुझ्यामध्ये, गुंतलो असा जसं फूल गुंतती वेलामध्ये. माझा राहिलो ना झालो दिवाना, सुटलो सुसाटगार पाण्यात मी. नाचतो प्रिये तुझ्या प्रेमामध्ये, नाचतो प्रिये तुझ्या प्रेमामध्ये. मित्रांनो, ही कविता tag करा तुमच्या प्रेयसीला आणि इम्प्रेस करा. असेच नवीन नवीन प्रेमकविता बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट व शेअर करायला विसरू नका बरं का.